नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकमधील पाथर्डी फाट्यासारख्या प्राईम लोकेशनला टू बी एच के flat आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच ॲम्युनिटीज तुम्हाला मिळतात. टेरेसवर आपण बघू शकता, लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड एरिया हा बनवण्यात आलेला आहे. नाशिकमधील एक्सप्रेस इन हॉटेलपासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर हायवे टच असा हा प्रोजेक्ट आहे. अतिशय प्राईम लोकेशन आहे. या प्रोजेक्टमध्ये आपणास ज्या ॲम्युनिटीज मिळतात यामध्ये allotted parking, lift, C C T V camera, security cabin, open gymnasium, indoor games, senior citizen sitting area, यानंतर sensor operating water pumps, sensor operating common lights अशा बऱ्याच ॲम्युनिटीज तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळतात. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के आणि three B H K ready possession असे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. टू बी एच केची फ्लॅटची किंमत आहे फक्त सदोतीस लाख रुपये आणि थ्री बी एच के फ्लॅटची किंमत आहे त्रेपन्न लाख रुपये. या प्रोजेक्टमधील एक सिम्पल फ्लॅट आता आपण बघणार आहोत. आता आपण या पाचव्या मजल्यावर आलो आहोत. ही लॉबी आपण बघू शकता. यामध्ये थ्री बी एच के फ्लॅटच्या बाहेरील बाजूला शू रॅक देखील आपणास येथे उपलब्ध करून दिलेले आहे. सगळे फ्लॅट आपणास वेस्ट फेसिंग, पूर्व फेसिंग आणि नॉर्थ फेसिंग बघायला मिळतील. मेन डोअर वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. फ्लॅटची फिनिशिंग आपण बघू शकता. हा थ्री बी एच के flat आहे. जवळपास बाराशे चाळीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे, जो नाशिकमधील पाथर्डी फाटा या परिसरामध्ये एक्सप्रेस इन हॉटेलच्या अगदी जवळ हायवे टच असा हा प्रोजेक्ट आहे. या बाराशे चाळीस स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. लिव्हिंग एरिया सोळा पॉईंट तीन बाय दहा असा लिव्हिंग एरिया आपल्याला मिळतो. वरील बाजूला P O P false ceiling केलेला आहे. लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी देखील आपणास या फ्लॅटमध्ये लिव्हिंगला मिळते.
लिव्हिंगला आणि बाल्कनीच्या मधील बाजूला आपणास स्लायडिंग विंडो या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. बाल्कनीचा स्पेस देखील स्टँडर्ड स्पेस आहे. बाल्कनीला समोरील बाजूला टफन रेलिंग ग्लास देखील हे आपणास बघायला मिळेल. ही जी बाल्कनी आहे रोड फ्रंट बाल्कनी आहे आणि समोरील बाजूचा रोड डायरेक्टली कनेक्ट होतो तुमचा मुंबई आग्रा हायवेला. या फ्लॅटला देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. चौदा पॉईंट चार बाय आठ असा किचनचा स्पेस मिळतो. ते देखील डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन देण्यात आलेला आहे. ग्रेनाइटमध्ये पूर्ण किचन आपणास हा बघायला मिळेल. सुंदर असा किचन प्लॅटफॉर्म आपणास इथे मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स मिळतात. किचनला अटॅच ड्राय स्पेस, युटिलिटी स्पेससाठी देखील ही ड्राय बाल्कनी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या ड्राय बाल्कनीमध्ये सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स अगदी योग्यरित्या मिळतात. या थ्री बी एच के बाराशे चाळीस स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच आतील बाजूला वॉशरूम देखील मिळतो. Western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, गिजरच्या देखील फिटिंग्स या वॉशरूममध्ये मिळतात. बेडरूमची साईज आहे दहा बाय अकरा पॉईंट दोन. वरील बाजूला P O P fall ceiling देखील बघायला मिळेल. या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड हा आपणास इथे मिळतो. यानंतर हा दुसरा बेडरूम आहे. हा दुसरा कॉमन बेडरूम आपण बघू शकता. पूर्ण फ्लॅटमध्ये P O P fall ceiling हे इथे करून देण्यात आलेले आहे. या बेडरूमला देखील वरील बाजूला फॉल सिलिंग आहे. यानंतर हा तिसरा बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमच्या आतील वॉशरूमला western commode, table top wash basin, गिझरचे fitting हे आपणास करून देण्यात आलेले आहे. या बेडरूमची जी साईज आहे दहा पॉईंट चार बाय अकरा पॉईंट चार अशी स्टँडर्ड साईज या बेडरूमची मिळते. अशा प्रकारे हा थ्री बी एच के बाराशे चाळीस स्क्वेअर फीटचा जो फ्लॅट आहे तो आपण बघितला.
या बाराशे चाळीस स्क्वेअर फीटच्या थ्री बी एच के फ्लॅटची जी किंमत आहे ती सर्व खर्चासोबत त्रेपन्न लाख या फ्लॅटची किंमत आहे. प्राईज ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.